सध्या नवरात्र सुरू आहे. नवरात्री उपवासासाठी रताळी झटपट कुकरमध्ये कशी शिजवायची आणि शिजलेल्या रताळ्याचा अगदी झटपट असा रुचकर तितकाच स्वादिष्ट पदार्थ उपवासासाठी कसा तयार करायचा ते आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी सीमा, जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. इथे मी अर्धा किलो रताळी घेतलेली आहे. रताळी घेत असताना ती एकसारख्या आकाराची घ्या. जर तुम्ही जाड बारीक रताळी घेतली तर ती व्यवस्थित शिजणार नाही, समान आकाराची घेतली तर छान व्यवस्थित शिजतात. आता रताळ्याची मागची पुढची जी बारीक टोकं आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे, कारण ती बारीक टोकं खूप जास्त शिजतात आणि अगदी गाढ होतो. मागची पुढची टोकं काढून घेतलेली आहे. रताळ्यावर भरपूर माती असते, त्यामुळे पाण्यामध्ये आपल्याला रताळी अगदी स्वच्छ घासून रगडून धुवून घ्यायची आहे. त्याची जी धूळ माती आहे ती काढून घ्यायची आहे. तर इथे घेतलेले सर्व रताळी मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता ही रताळी आपण कुकरमध्ये अगदी झटपट कशी शिजवायची ते पाहूया. इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये एक ग्लास पाणी घातलं.
त्यानंतर कुकरमध्ये अशी एखादी स्टँड ठेवायची आहे. स्टँड नसेल तर तुम्ही इथे छोटा कुकरचा डबा ठेवला तरी चालेल. आता या स्टँडवर मी अशी छिद्राची एक प्लेट ठेवलेली आहे आणि या प्लेटवर ही स्वच्छ धुवून घेतलेली सर्व रताळी व्हिडिओ दाखवते अशा पद्धतीने आपल्याला ठेवायची आहे. डायरेक्ट पाण्यामध्ये जर रताळी शिजवून घेतली तर त्यामुळे रताळ्याची चव खराब होते, रताळी खूप जास्त ओव्हरकुक होतात आणि रताळ्याची चव जी आहे ती थोडी पानचट होते. अशा पद्धतीने रताळी वाफवल्यामुळे रताळी अगदी झटपट तर वाफवली जातात, शिवाय रुचकर लागतात. कुकरचं झाकण मी आता बंद केलं. कुकर गॅसवर ठेवलेला आहे. गॅस सुरू करते आहे. आता इथे गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे, अगदी कमी ठेवायची नाही आणि एकदमच फुल ठेवायची नाही. मध्यम आचेवर आपल्याला कुकरच्या 2 शिट्या होऊ द्यायच्या आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा. कुकर पूर्णपणे स्वतःहून गार झालं, त्यातली वाफ निघाली की मग आपल्याला कुकर इथे उघडून जे रताळी आहे ते चेक करायचे आहे. 2 शिट्या पूर्ण झाल्या, आता कुकर गार झालं आणि रताळी कशी शिजली ते तुम्हाला दाखवते. तर आता इथे मी एक सुरी घेतलेली आहे आणि सुरीने हे जे वरचं रताळं आहे हे तुम्हाला मी कट करून दाखवते. हे बघा, अगदी परफेक्ट इथे रताळी वाफवली गेलेली आहे. आपण बऱ्याच वेळा डायरेक्ट पाण्यामध्ये रताळी वाफवतो, त्यामुळे रताळ्याची चव खराब होते आणि रताळी खूप जास्त ओव्हरकुक होतात. कढईमध्ये चाळणीवर सुद्धा रताळी तुम्ही वाफवून घेऊ शकता, तसे सुद्धा रताळी खूप छान वाफवले जातात, मात्र त्यासाठी वेळ भरपूर लागतो. आता सर्व रताळी मी कुकरमधून काढून घेतलेली आहे. जे आकाराने जाड आणि मोठं रताळं होतं ते सुद्धा तुम्हाला इथे कट करून दाखवलेलं आहे. अगदी परफेक्ट इथे रताळी शिजलेली आहे. आता इथे रताळ्याचे गोल काप तयार करायचे आहे. त्यासाठी रताळ्याचे इथे मी गोल आकारामध्ये काप करून घेणार आहे. तुम्हाला हवे त्या आकारामध्ये तुम्ही रताळी इथे कट करून घेऊ शकता. रताळी शक्यतो एकसारख्या आकाराची घ्या, म्हणजे ती अगदी परफेक्ट शिजतात. रताळी जर यापेक्षा थोडे जाड असतील तर एक शिटी तुम्ही जास्त करून घ्या. रताळी यापेक्षा बारीक असतील तर एकच शिटीमध्ये रताळी अगदी परफेक्ट शिजतात. 2 रताळी मी राहू दिलेली आहे. रताळ्याचे काप इथे करून घेतलेले आहे. आणि आता गॅसवर इथे मी कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये एक छोटा चमचा भरून साजूक तूप घातलेलं आहे. तूप गरम झालं की यामध्ये मी थोडंसं जिरं घातलं. जिरं घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर 4 ते 5 काजू आणि 4 ते 5 बदामाचे अगदी बारीक असे तुकडे केलेले आहेत, ते आपल्याला तुपावर परतून घ्यायचे. तुम्हाला हवा तो सुकामेवा तुम्ही ते वापरू शकता. सुकामेवा नसेल तर स्किप केला तरी चालेल, नाही वापरला तरी चालेल. आता तुपावर आपल्याला ही रताळ्याची जे काप आहेत ते सुद्धा परतून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम इथे मोठी आहे, आता मी कमी करते गॅस. तर अशा पद्धतीने हे रताळे वाफवून तुम्ही या रताळ्यापासून असे गोल काप करू शकता. वाफवलेलं रताळं तसंच तुम्ही खाल्लं तरी छान लागतं. रताळ्याची खीरसुद्धा या पद्धतीने वाफवलेल्या रताळ्याची तुम्ही करू शकता. आता यावर चवीसाठी मी एक चमचाभर साखर घातलेली आहे. साखरेऐवजी तुम्ही बारीक चिरून घेतलेला गूळ घातला तरी चालेल. आता साखर घातलेली आहे, त्यावर अगदी एक छोटा चमचा भरून मी पाणी घातलेलं आहे. पाण्यामुळे साखरेचं लवकर पाणी होईल आणि जी साखर आहे ती लवकर विरघळेल आणि सर्व जे काप आहेत ते त्या साखरेमध्ये मस्त असे गोडचट होतील, छान गोड स्वादिष्ट चव येते. आता सर्व रताळी परतून घेतली, त्यानंतर आता यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. वाफ जसजशी येईल तसतसं साखरेचं पूर्ण पाणी होईल आणि रताळ्यांमध्ये ती साखर छान आतपर्यंत मुरली जाईल. आता झाकण काढून घेतलं आणि रताळ्याचे काप असे हलवून घ्यायचे आहे. गॅस मी आता इथे बंद केलेला आहे आणि हे रताळ्याचे अगदी झटपट काप तयार झालेले आहे. आणि आता एखाद्या सर्विंग प्लेटमध्ये, बोलमध्ये हे रताळे काढून घ्या. जर तुम्हाला यामध्ये दूध घालायचं असेल तर तुम्ही इथे 1 ते 2 कप दूध घालूनसुद्धा दुधामध्ये हे रताळ्याचे काप शिजवून घेतले तरी चालेल. आता यावरून असं मस्त साजूक तूप घ्यायचं आहे आणि हे रताळ्याचे काप असेच तुम्ही खाऊ शकता. अगदी छान झटपट असा हा उपवासामध्ये रताळ्याचा पदार्थ तुम्ही बनवू शकता. आजची ही छान रेसिपी, सोपी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Jalgaon Tadka रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. पुन्हा भेटू, बाय बाय.